जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
हे कशासाठी आहे काय औषध?
हे बकऱ्यासने जंत वगैरे होऊ नये म्हणून, कुठला रोग येऊ नये म्हणून औषध चालू आहे.
हां, बरं.
Liver tonic, liver tonic.
बरं, Tonic आहे का?
Liver tonic.
भाऊ वाढ होती बकऱ्यांची.
बरं बरं बरं.
आज ओके चालू बा.
ठीक आहे.
नाही तर प्रत्येक खंडाला पाजलं का?
हो, सगळ्या खंडाला पाजलं, आता फक्त शेळीच राहिले.
शेळीत राहिले का? झालीच प्रत्येक खंड माझा. तुम्ही भरून द्यायचं काम करता का?
हो.
तुमचं गाव कुठलं?
सांगोला.
चल तिकडे, तुमचं गँग तिकडे गेले आता इकडे.
सांगोलचं आहे का?
काय तिकडे
तुझं गाव कुठलं बाया?
आमचं गाव बांडगाव,
भरायला जावं औषध.
बांडगाव का?
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
दुसऱ्या पाटील औषध कुठं
तुमचं पाटस आहे का?
पाटस.
बरं, जय बाळा.
आणि बंटारवाला एक.
बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शेळ्या द्या. त्या शेळ्यांना कशा प्रकारे औषध पाजून बघू शकता. बघा नंबर 15 रॉयल कारभारी राहुलदादा वाघमोडे तसेच मेंढके बंधू सेवेकरी तर कशा प्रकारे औषध पाजून बघू शकता. बघा,
कोणत्याला?
मी सांगोलकर पांडू या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला.
बाजू नका भांडण लावल्याशिवाय.
तर शेळ्यासोबत झाले पाच औषध. तर
दाखव इकडं.
ए दिलाय शिका ए.
बाजार राहिले जेव्हा असं करायला लागला तुम्ही.
जय बाळा.
जय बाळू.
हो काय कसा आहे सगळं दिसतंय एकदम.
खाली बाबली आतमध्ये कडे कोपऱ्यात ना.
पाजलं का पाजलं औषध?
पाजले की बंडरावाला गेला कुठे?
बरं बरं,
पंधरवाडे गायब झाले सध्याला. सध्या ते रेंज मध्ये नाहीत. हिला पाहिजे का?
तेवढी राहिली इकडे.
बबले झाले सगळे. चला मग तिकडे कंडाकडे.
हे राहिले, हे राहिले.
चला कंडाकडे निघा असत.
चला मामा घंटाकडं
चला चला.
या.
ए.
तर आम्ही आता गंडा बारकी गंड पिली म्हणजे समजा प्रत्येक खंडातली पिली काढली सकाळपारी भरल्याचा म्हणजे त्यांचं खाद्य चारण्यासाठी. तर त्यांना सुद्धा औषध पाजायचं आता. गंडाचं खांड म्हणजे सेपरेट असतं ती पिल्ली म्हणजे मेंढरामध्ये मिक्स होत नाही ती कशा पाहिजे तर संध्याकाळी दिवसभर चारण्यासाठी इकडं तिकडं म्हणजे होते म्हणून. तर तुम्हाला थोडं वेळ दाखवतो. मी गंडाकडे चाललेलो आहे. मग ते गंड पिल्ली दिसली का? त्या गंडाला आता लिव्हर टॉनिक त्याचा डोस दिला लिव्हर टॉनिकचा. तर 400-500 गंड असतील, 500-700 400-500 तर असतील गंड साधारण. कारभारी राहुलदादा वाघमोडे. तर आम्ही आता औषध पाजणार आहे. आता आम्ही आता सध्या मी आता गंडा खांडावर आलेलो आहे. बघा आता कशा प्रकारे मेंढकी बंद आता औषध पाजतात तुम्ही बघू शकता. होय, गंडाचं खांड हे आपले शेंबडे बापू समजा खंडाची देखभाल करतात आणि कसं आहे मेंढके बंधू समजा मागणं मोहर बोलवते.
चला हाना मोहर.
तर असं त्यांचं एक नंबर नियोजन. बघा नंबर 15 मध्ये फक्त शेंबडे बापूच, शेंबडे बापू सोडला का विषयच गोल. कसा आहे शेती, कसं हाणतोय वाघ, कसा आहे कसा आहे,
चला लेकराव, चला लेकराव,
समजायला गोड बोलणार. कसा स्वभाव कसा आहे बघा, एक नंबर माणूस आहे.
हात पाय दुखायला लागले, त्यांना बोलवा.
ए चला चला चला.
ए किती सिरिंज भरलेले द्या.
भंडारवाले भंडारवाले.
बघू शकता आता कशा प्रकारे आता. जय बाळूमामा.
जय बाळूमामा बोला.
तुम्ही गंडा वाचताय म्हणायचा.
हा गंडा वाचतो.
कुठलं गाव तुमचं?
कवठेमहांकाळ तालुका तिसिंग गाव आहे.
ते गाव.
हा 5 दिवस झालं.
किती झालं आलाय काय? 5 दिवस झालं तरी आलाय काय?
हां,
म्हणजे कसा चारायचं कसं असतं काय?
काय सकाळपारी वाघरातनं बाहेर काढायची पिल्ले, भरडा चारायचा, भरडा चारून परत
हां हेडी
थोडी हिंडवून
थांबा थांबा 2 मिनटं. हेडी सकाळी बाहेर करून भरडा बिरडा चारायचं का?
भरडा हे चारून सगळं परत जरा चारायचे दिवसावर थोडी.
हां, मग देखभाल तुम्हीच करता म्हणायचं समजा.
हा देखभाल मीच करतो.
हां बरोबर.
हाना हाना मागे.
काय आपल्या जसं लेकराला सांभाळतो असं हे सांभाळायचं.
हां, म्हणजे आपली लेकरं ती बाळा माझी लेकरं, आपलं बाळू माझ्या आपण परपंच चांगला केला तर आपला परपंच घरी चांगला आहे.
बाळूमामा लेकर तीच आपण चांगला होणार. इथं जेवढी सेवा प्रामाणिकपणे करचाल तेवढं आपल्या प्रपंचात यश येतं.
हां बरोबर. आता तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे आता गंडाला औषध पाजा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ए व्यवस्थित पाजा रे. भांडर लावा, भांडर लावा.
हे आपलं सोनं पुजारी.
चला चला चला, आटपून घ्या, टायमिंग झालेला, आरती जावला.
आता आरतीचं टायमिंग झालं लगेच.
ए मागे इथं भंडारा लावा कोण नाही का इथं?
शेवटचं खांड आहे, गंडाचं खांड.
ए लावा भंडारा पाहिजे बघ.
भांडरवाली मोहर जा.
चारा असं म्हणजे लिंब वगैरे काय पडता का मला?
हा लिंबाच टापे पडतो, लिंबाच टापे बी खाते ना, आयुर्वेदिक आहे लिंबाचं झाड, त्यामुळे चारा बी चांगलं खाते ते,
हां हां,
त्यामुळे लिंबाच टापाही पाडावं लागतो पिल्ल्याशी.
असं तो बरोबर जरा फोटो घे तुमचा.
ए भांडर लावा, भांडर लावा, बकऱ्याला भांडर लावा.
हो बरं, हो बरं, हो बरं.
ए भांडर लावल्याशी बकरी सोडाय नाहीत बघा,
हां
पाजून घ्या.
बापा आता बरं फोटो घे तुमचा. हां बरोबर.
कसं आहे, एक नंबर नियोजन असते बापूचं. बापू, आता कशासाठी औषध पाजा चालू आहे काय?
हे टॉनिक आहे, हे चारा खाण्यावरनं बकरी जरा सुधारते ती म्हणून टॉनिक द्यायला लागलोय.
हां. बरं बरं बरं. किती दिवसाचा दिवस असतो रे गंडांना?
या आठवड्याला 15 दिवसाला टॉनिक असते.
बरं, एक नंबर नियोजन असते म्हणायचं.
हो हो हो.
तुमचं गाव कुठलं बापू?
हे सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुका, राहणार शेंबडेवाडी.
बरं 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 बरं. म्हणजे आपलं देखभाल तुम्हीच करता म्हणा आपलं समजा खंडाचे.
म्हणजे कसं आहे, सारी जे हे आपली लेकरं आहे ती आपली मामाची बाळ कशी तर आपली सेवा करते ती आपली. हे चाललंय नियोजन व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे काय?
होय.
बरं बरं. आता जागा तिकडे खंड झाली पाच औषध?
नाही, तिकडलं झाले, आता एवढंच खांड राहिले, शेवट आहे.
शेवटचा. आता आरती टायमिंग झाला.
आरतीच टायमिंग झालेला हा.
आरती टायमिंग झाले काय? बरं बरं.
हा, आरती करायची आपले मेंढके सारी मेंढपाळ आपली जेवायचं आणि मेंढ्या सोडून चारायला जायचं.
किती मिली औषध असते त्यांना काय?
हा, ह्यांना 5 मिलीनं पाजतो बारक्यांना आणि 10 मिलीनं मोठ्यांना.
किती मिली पाजता काय? हां. बरं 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 बरं.
हो.
म्हणजे गंड राखणार शेपरेट, खंड राखणार शेपरेट असतं प्रत्येकाला असतं का?
हे गंड कसं आहे तर राखलेलं गंड आहे त्याला जरा थोडं मोठं आहे, त्याला थोडं टॉनिक जादा आहे, बारकं आहे त्याला थोडं कमी आहे.
बरं बरं. कारभारी?
दादा आहेत की राहुल दादा वाघमोडे.
बरं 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 बरं.
हो.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली समजा चालू आहे म्हणा.
म्हणजे चार कसं आहे ते आपलं कारभारीच्या नियोजनवर असतं या.
बरं बरं.
जे कारभारी जे काय सांगल ते आम्ही ऐकत असतो.
हां. बरं बरं.
मग त्याच्या कारभारी मोहर जाऊन आपलं चालेल का?
नाही ना, देव माणूस आपलं कारभार म्हणजे आपलं देव.
हा, कारभारी म्हणजे कसं आहे, मामा नेमलेला आहे.
होय.
कारभारी काय सांगल ते आपण ऐकायचं, कारभारीच्या मोहर जायचं नाही.
हां. बरं बरं
ह्याच्यावर नियोजन चाललेलं आहे म्हणून आपलं मेंढ्यांचं व्यवस्थित आहे सारं, आपलं आनंदानं चाललेलं आहे. या बाळूमामाच्या कृपेनं तुम्हाला हात जोडून विनंती तुम्हाला सर्वांना.
बरं बरं. चालतं चालतं. तर जय बाळा देखभाल.
चला जय बाळा, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने, मामाच्या डोंग्याच्या नावाने, बोला बोला मार्गाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. जय बाळूमामा.
राहू द्या लेकर सुखी सारी मामा.
<laughs> कशा प्रकारे आता बापून गजर केला बा आता.
चला मेंढपाळ, चला मेंढपाळ.
तुमचं गाव कुठलं मग ड्रायव्हर?
माळीनगर,
माळीनगरचा का? तालुका कुठला आहे तो, जिल्हा काय सांगायचं जरा थोडं.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. एवढं लांब तुम्ही बघा नंबर 15 मध्ये सेवेला आलाय, कसं काय काय प्रकार?
काय आपलं पहिल्यापासून जातो आदमापूरला आहे, त्याच्यामुळे सेवेला जावं आहे की अनुभव भारी आहे एकदम.
हां. बरं बरं. देवाचा अनुभव काय म्हणजे तुम्हाला चमत्कार? हां, होय का?
हां.
इथं आल्यापासून कसं वाटतंय काय?
एकदम सुखात. आता घरी सुद्धा जाऊ वाटत नाही.
एकदम सुख. घरी बसायला वाटत नाही. आता जाताना वाईट वाटणार घरी जायला.
आता मग
घरी आता आपलं परपंच आहे, इकडं आहे तिकडं आहे.
काय त्या प्रपंचाकडे ध्यानाचं नाही.
हां, बरोबर. आता तुम्ही बघू शकता मामांची मूर्ती आता गळ्यामध्ये घातली बघा.
बस की.
म्हणजे तुम्हाला म्हणजे आपला छंद.
छंद म्हणजे माझा ही झालेला आहे माझं
हां, मग तुमचं म्हणजे मामा आपल्या हृदयात.
हृदयात.
बरं बरं, चालतं चालतं. जय बाळा.
जय बाळूमामा.
ए अरे भांडरा
अरे.
बरं चला,
दगडे चल भांडरा लाव तुला.
तुम्ही भांडार लावायचं काम करताय का? हां, काय?
ए बबले,
जय बाळा.
ह्यांचा घ्या. पंप आणायला हो बबले, पंप आहे. ए.